काल काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. मिलिंद देवरा यांच्या या प्रवेशामुळे मुंबईतल्या दक्षिण मुंबई मतदारसंघाची गणितं बिघडण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा दक्षिण मुंबईवरील दावा भाजपाला सोडावा लागणार असून मिलिंद देवरा यांच्या शिवसेना प्रवेशामुळे भाजपाला ही जागा शिंदेंना द्यावी लागणार आहे. मागील काही दिवसापासून भाजपाने दक्षिण मुंबईसाठी तयारी सुरू केली होती. भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांची नावं या जागेसाठी चर्चेत होती. मात्र मिलिंद देवरा यांच्या शिवसेना प्रवेशाने गणितं बिघडली आहे. मराठी अमराठी मतांचं समीकरण बघता भाजपाला ही जागा शिवसेनेसाठी सोडावी लागणार असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दहा तारखेला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात निकाल दिला. एकनाथ शिंदे गटाचे आमदार आणि उद्धव ठाकरे गटाचे आमदार पात्र करत कुणालाही अपात्रतेची कारवाई केली नाही. नार्वेकरांच्या निकालानंतर शिंदेंनी देवरांना शिवसेनेत प्रवेश दिला. यामागे राजकीय खेळी असल्याची चर्चा आहे. ज्या दक्षिण मुंबईच्या जागेवर नार्वेकरांचा दावा होता, त्या जागेवर आता मिलिंद देवरा हक्क सांगणार आहे. त्यामुळे आधी निकाल येऊ देणं आणि मग देवरांना शिवसेनेत प्रवेश देणं यामागे एकनाथ शिंदे यांची मुत्सद्देगिरी असल्याचं बोललं जातंय.